नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या बैलगाडा प्रेमी महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वडकी येथे भव्य दिव्य असं मैदानाचं आयोजन केलेलं आहे व या मैदानात अनेक टॉपचे नंदी पळायला येणार आहेत. तसेच या मैदानात मथुर एक हजार एक हा देखील पळायला येणार आहे. तसेच मथुरचा आजचा पैरा कोण, तर मथुरचा आजचा पैरा आहे शिरसवडीचा रायफल. मथुर व रायफल ही जोडी आज आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच गट क्रमांक छप्पन्न व तास क्रमांक तीन या गटात मथुर आपल्याला दिसणार आहे. गट क्रमांक छप्पन्न तास क्रमांक तीनमध्ये मथुर व रायफल ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी बघूया आजच्या मैदानात कोणकोणते आणखी टॉपची नंदी येत आहेत व आजच्या मैदानाचा कोण होतं एक नंबरचा मानकरी. काय वाटतंय, कोण होईल आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.